बैल का कारभारची नाटकं बैल का तुम्ही? काय कारभार नाटक करती?
शोवा
अहो काल फोन अहो फोन करती, बॅलन्स संपलाय मोबाईलचा, रिचार्ज मारा.
थ मग
रिचार्ज मारला कारण का माहिती आहे का तिला कारमान तिथं म्हणून. आणि घडत मग ती स्वराला घालवा. काय लागा काय लावलंय लागा तो कारभारी? हा रिचार्ज मारला लागा वरण्यात म्हणती स्वराला घालवा.
पप्पा थांब, पप्पा थांब,
म्हणजे काय झालं? बिचारी स्वरा चांगली राहते इथं. स- खरं सांगायचं म्हणलं तुम्हाला तर काय ना तिचं बिंदास राहती, खाणं पिणं नाही काय टेन्शन. तुम्हाला सांगतो शाळेचं काय टेन्शन नाही. शाळेत जाती येती घरी बसती आ, बोलती गप्पा मारती अमुक तमुक करती.
पप्पा
उरक तू लवकर. आणि आता शाळेत जायचं टायमिंग होईल बघा एक तासाभरात. कितीला शाळेत जात तू? शाळेत किती जाती?
एक एक काला
बघा आता डोकेच राहते तिचं. आंघोळ केली आता हे का नाही? खाल्लं काय? होय काय खाल्लं?
हा मुटकी खाल्ली, बाई ती मुटकी बाईची
मटकी खाल्ली बघा. आ न नाही महत्वाचं म्हणजे तिचं खाण्याची काय टेन्शन आहे. आणि क- हाय म्हणतो हाय.
हाय.
तर अं, काय नाही बघा स्वरा आता शाळेत जाणार आहे का नाही?
हा
मटकी खाल्ली, डब्याला काय घेणार?
मुटकी.
मटकीच. हा तर आता ही जी मम्मी, तुझी मम्मी काय म्हणती?
माझी मम्मी का शोधा म्हणते, शोधा
हा स्वरा म्हणती हाय का? बघ पोरगी कशी राहती या, पोरीचं टेन्शन नाही. हा बघा स्वरा, हा बघ कसं लगे दावलं स्वरा. तुझं नाव स्वरा आहे ना? हा स्वरा महाराष्ट्रीयन मसाले बोर्ड आहे. की काय झालंय, आपण पुढचं छत काढलं ना, मान आत ठेवलाय का दुकान होईल तेव्हा लावायचा बाहेर. काय करायचं का बोलून तर देते का बागी? थांब की, थांब थांब थांब. काय म्हणती मग?
तो न
तर महत्वाचं म्हणजे अगं तू काय लागा बोलती का तशी करती येड्यासारखी?
गु उ न तो ब घ
हा होय ग. हा माणसाचं ही मस्ता खालू नको पोरीच्या बाबतीत.
मु पी
हे का ना स्वरा? होय ग स्वरा?
दु धे बावी ता दु बावी ता फ त न जी शता अक अ अ
तर वाचती या. मुक्काम पोस्ट देबावी. हा तर असू द्या काय ना बाकी बघा ही काय झालंय. स्वरा मी बोलू का? तू बसशील का शांत?
वादी
ए मी काय म्हणतोय, तू शांत बसशील का?
ह
तर म्हणाव ते कारभारी नाटकरी करू नको, बाद झालं. हा मी तर म्हणतोय दोन चार महिने राहतो तिथं.
मसाले बीची
लागा तू तर अं, पार हीच झाली उताळ नवरा आणि गुडघ्याला बाशिंग असंच काय तर म्हणायला लागलं. हे थांब की इकडे बघ की मग मी काय तुला म्हणती या स्वराला घालावं म्हणती होय.
खाला मम्मी मसाला घाललो कुठं
तू जाणार का माझ्या संग? थांबणार का नाही तू?
काय हा
माझ्याजवळ थांबणार का नाही? बघा बघ काय म्हणती या. आणि तुला का
मम्मी मम्मी का जायचा बाळा का पापा का
ती मम्मीकडे जायचं, बाळाकडे जायचं, आणि तिशीच बाळाला बघून आली की.
पप्पा पप्पा
तर तीच नसतं काय बरं का, काय नाही, ती बिंदास राहतीय. तू तुझं फक्त तिथलं बघ, तुझं प- ते बाळ आणि तू आहे का नाही.
हो.
कसं असतं महत्वाचं म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय की त्याच्यावर लक्ष राहिलं पाहिजे. हे हिच्यावर लक्ष आमचं आहे. आता मी उद्या उद्या जाणार आहे बघा, अं, एक दोन ठिकाणं करणार आहे वारीची. आणि बघू आता दोन तीन स्टॉप करावं म्हणतो या आणि नंतर माघारी यावं. कारण की फलटणमधनी आपली पालखी येणार, फलटणमध्ये फलटणमधनी पालखी अं, बरडमध्ये सोडायची. आणि जर ही बुकस जर बेर जाई राहिली व्यवस्थित तर नाहीच माघारी, मग पंढरपूरच गाठायचं. हो, मग सुट्टी नाही, पंढरपूर विठ्ठलाकडेच जायचं.
पप्पा हग
जायचं विठ्ठलाकडे.
हा
बघा, अहो, ही म्हणती मी ती म्हणती या, पण हिला पावसा पाण्याचं गारट्या गुरट्याचं कुठं ठेवायचं? अहो पोरांचं लय हाल बेकार आहे मग. हा, हीच नाही काय टेन्शन. मी आपलं इथलं इथं जाणार आहे आणि बघणार आहे दोन ठिकाण करून, तरडगाव बरड पर्यंत एक ठीक आहे, बघू करून कशी कशी आहे. पण काय नाही अडचण हिची. आणि ती काय म्हणती, पंधरा वीस दिवस घालवा आता, राहून द्या शाळा, राहून द्या, सगळं राहून द्या. आता शाळा बुडून चालेल का? पुरले एवढं एवढं मोठं दप्तर आणलंय हो का, आहे का मला सांगा. हा खर्च केला या हजार दीड हजार रुपये खर्च झालाय तिचा, तरी बूट राहील ते जाणायचं.
My back.
होय, ती बंद कर, व्हिडिओ चालू आहे स्वरा, मोबाईल बंद कर स्वरा, बंद कर स्वरा, बंद कर म्हणलं तुला मी, मोबाईल बंद कर, मोबाईल तिकडं
हे ते
हा ठेव. <laughs> तर सांगा तुम्हीच आता काय केलं पाहिजे ह्या गोष्टीला. आणि काय ती जाता तिला कुठल्या बाराच्या भावात तिला काय झाले काय माहित नाही. काल रिचार्ज संपला म्हणून रिचार्ज मारला, म्हणलं करमत नाही. अगं बाया पडली. रिचार्ज मारला म्हणलं व्हायचं दिवसभर कसं आहे माणूस कलमून जातं, गपाय मारायला, फोन करायला किंवा बघत बसतं, आहे का नाही.
पप्पा
दिवसभर ती एकटीच घरी असती ना, तिथं बी कोण नाही हो.
दिखते
सासू ते शर्ट घेऊन सासर जातं आलं काम कुठं निघाले, मग ती एकटीच.
पप्पा मोती नको मोती नाही पप्पा मला पिंची
आणि स्वर आमची अशी बघा लय ताप देती, मग बोला लागली म्हणजे. हा असून ठेवतात
कपास नाही
कंपास मग ठेवून टाकू नको कुठं, नीट ठेवा.
हे पाटी हे पिंची
हम्म हा ठेवा. तर तिला सगळं शाळेत सामान आणलंय आता. आता शाळेत जाती लिहिती या ही होती या, हा सगळं हुशार झाली तर म्हणते ते खाडं करू नका तिचं. आणि सरतच मग ती खाडं कर तिचं.
मोती नाही बाबा भके हे बाबा के बाबा के हे
काय लागा कारभारी बारके बारके. हा हा बर, असं आहे बघा, दुसरं काय नाही. मग तिचं मग लय नाटक करायची ती चालली ती, लय म्हणजे लय बोलती काही बी आता, गड रडती बी, कर्माना म्हणती स्वरा स्वराची बघ वाटले, स्वराला बघ वाटले, स्वरा काही तर वनवासात पडली का काय लागा, काय तरी आपलं आ, उचलाय जीप आणि लावाय टाळ्याला. हा हे
पप्पा
काय तर आपलं बोलायचं, काय तर करायचं न परत मग
बाकी
दुखणं आणत बसायचं. आता पोरगी दुखण्यातनं उठली खरं महत्वाची, म्हणून आता म्हणून तू जायचं. तर पेरणी बी झाली आमची, बाजरी पेरली आणि दोन तुकडी बाजरी पेरली, त्यात एक एक सारा मुगाचा केलाय, तीन सारं भुईमुगा सोडले, ते आज भुईमुग पेरून घेतो, तीन सारं भिजावतो संध्याकाळी तीन सारं आणि जातो आपला मी.
पप्पा पप्पा माहिती नाही.
रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण हरी. अहो मला नात जायचं आहे बरं का, पण काय आता स्वरामध्ये आजारी पडली दोन तीन दिवस, जायचं कसं जायचं कसं, तर थांबलो मग.
पाती
आता पण नाही जायचं, आता थांबणार नाही, आता जाणार, कारण की जाणं लय महत्वाचं आहे आता.
पाती
हो विठ्ठलापर्यंत जायचं आता,
ठीक पप्पा
कारण विठ्ठलापर्यंत जाणं भाग आहे आता. एका आषाढी एकादशीला तर जावंच लागणार आहे. पण ही बघ आता दोन तीन टप्प करतो, कसं कसं होतंय बघतो.
एक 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 नऊ
ही ताप देते किती घरात किती नाही, आई तर म्हणती जा म्हणती मला, आई मागेच म्हणली जा मला, मला काय थांबली नाही.
नाही
पण हे बुक काय इकडे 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 टाक, फाडणं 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 इकडं काय कशी फाडती, कुठे आणलं तो ही?
हे तिथे हे तिथे
हा थांब, आ, मिरची पाच किलो बेडगी, आपलं आपलं दिसतंय. लवंग मिरी हळद हिरवे बघा आम्ही वापरणार सामान सगळ्यात आहे हो का, एवढी लिस्ट आमची आहे. लवंग मिरी शहाजिरं दालचिनी देशी ती.
देख देख.
थांब दोन मिनिटं. तर जवळ जवळ एकवीस ते चोवीस वस्तू आहेत यात. हम्म तर स्वरा तुला मम्मी जवळ करमतं का पप्पा जवळ करमतं?
मम्मीच्या
मग राहते कशी तू माझ्याविषयी? मग
ना मम्मी काय ते
मम्मी आपली आजारी का नाही तो?
हो हो
मग आमचं राहणार का नाही तू?
हं
हा साहिल काकाला काय सांगितलं मी आणायला?
खूप बिस्ट पद खूप हो मग खुद बा
सांगेल का? सांगितलंय का नाही? तोक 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 तुझा हातच राहीना अगं. त्याचं काय झालंय, बारकी पोर आहेत खेळायची, तेव्हा माझ्या संख्या येते. पण मी तिला अजिबात महत्वाचं ठेवल्यापासून रडावली नाही. रडावली होय तुला मी बघा, खरं आहे. तर आपण तसंच मग काय करायचं, गो- समजून सांगायचं. स्वरा नीट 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 बसा, नीट बस, हाताची गडी तोंडा बोट.
हा म्हण, माझं नाव.
माझं नाव
हा, स्वरा दत्तात्रय वावरे, मुक्काम पोस्ट
शोधा दते वादी मुजदबावी ताफंतर जीते शताव
हा राज्य आणि देश आपलं कोण कोणत्या खंडात आहे?
आज मस्त भात आपले घरी
आपल्या आशिया खंडात.
असे खायदा
हा, तर काय नाही, अशी हुशार झाली बरं का ती. बेचा बाळा म्हण.
बेके थमाक पेदे
नाही ना, बिगर अनकंपीच बे का बे.
थमाक पेदे
चला चल चला, व्हिडिओ लावतोय आपला इथं, व्हिडिओ थांबवतो. आता हिचा अभ्यास घेतो, बसली अलकंपी घेऊन, तर आता हिचा अभ्यास घेतो महत्वाचा.
देव
बाय मग सगळ्यांना लाईक करा विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, तर मला व्हिडिओ त्या दुसरा टाकता पुढे येतात ना. आता व्हिडिओ माझा आहे ना, ते तुम्ही लाईक करत नाही ना, शेअर करत नाही पहिल्यासारखा व्हिडिओ आता.
काय काय?
बाय मग सगळ्यांना.